गेल्या काही दिवसापासून उन्हाची तीव्रता जाणवत असून वाढत्या तापमानामुळे थंड पाणी पिण्यासाठी गरिबांचा फ्रीज समजल्या जाणाऱ्या माठांची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. फिरत्या विक्रेत्यांबरोबरच रस्त्याच्या कडेला थाटलेल्या दुकानांमध्ये माठ खरेदी करण्यासाठी गर्दी होत आहे. पूर्वी काळ्या आणि लाल रंगाचे माठ बाजारात मिळत असायचे. आता काळानुरूप बदल होत असून रंगीबेरंगी आणि नळाच्या तोट्या लावलेले माठ, मडकी, सुरैया बाजारात विक्रीला आले आहेत. चंद्रपुरात उन्हाचा पारा 40 अंश सेल्सिअसवर गेला असल्याने उन्हाचे चटके जाणवायला सुरुवात झाली आहे. फ्रीजचे थंड पाणी पिणे आरोग्यास बाधक असल्यामुळे तहान भागवण्यासाठी नागरिक माठातील थंड पाणी पिण्यास प्राधान्य देतात. मागणी वाढल्याने माठांच्या किमतीतही वाढ झाली आहे. तोटी आणि कलाकुसर असलेल्या माठांच्या किमती 20 ते 35 टक्क्यांनी वाढल्याने सर्वसामान्यांना दरवाढीचा फटका बसत आहे. परिणामी नैसर्गिक थंड पाणी पिण्यासाठी नागरिकांना जादा पैसे मोजावे लागत आहेत. मातीच्या मडक्यातील पाणी शरीरासाठी आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर असल्याने अनेक जण फ्रीजऐवजी माठातील नैसर्गिक थंड पाणी पिणेच पसंत करतात. माठात पाणी ठेवल्यास त्यात नैसर्गिकरित्या मॅग्नेशियम आणि पोटॅशियम ही खनिजे असतात. त्यामुळे शरीरातील कोलेस्टेरॉलचे प्रमाण कमी होते. उष्माघात होण्यापासून बचाव होतो. माठ नैसर्गिकरित्या थंड पाणी ठेवतो. उन्हाळ्यात सर्वांना माठातील पाणी प्यायल्यास आरोग्यास हितकारक राहते.
ह्या मडक्यामध्ये खूप थंड पाणी येते. हे गुजरात, राजस्थानहून मडके येते. बाहेर गावून आणतो आम्ही. 30 वर्ष झाले हा धंदा चालू केलेला. उन्हाळ्याचं महत्व या जास्त करून उन्हाळ्यात जास्त चालते. मार्च महिन्यापासून चालू होते. जानेवारी, फरवरी, मार्च हे 3 महिने खूप उन्हाळा, एप्रिल, मे, जून झालं. बारिशमध्ये कमी होऊन जाते सीझन. काळ्या मातीचा, काळ्या माती यवतमाळ जिल्ह्याकडले, आम्ही तिकडलेच आहोत. यवतमाळ जिल्ह्याकडले आहोत, घाटंजी जिल्ह्याकडले. तिथून आला इथे. आमचं आम्हाला 25-30 वर्ष होत आहे, इथेच राहतो आम्ही. बंगाली कॅम्पला राहते. शरीरासाठी खूप चांगलं असते. फ्रीजच्या पाण्याने फक्त तहान जाते, थंड थंड लागते. याच्यानं खूप छान वाटते. फिल्टर झाल्यासारखं पाणी राहते, फिल्टर पाणी होते. थंड पाणी टाकलं, आपलं कॅनचंही पाणी टाकलं तरी फिल्टर होते याच्यात. कॅनमधल्या पाण्याने टेस्ट नाही लागत, जसं माठामधल्या पाण्याने टेस्ट लागते तशी नाही लागत कॅनमध्ये.